नमस्कार, कोल्हापूर स्पेशल vaishali's recipeमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ही बघा कारली आहेत, तर त्याचं आपण लोणचं बनवणार आहोत कारल्याचं. तुम्ही बघितलं असेल आंब्याचं लोणचं बनवतात, पण आपण आता कारल्याचं लोणचं बनवूया. तर ही अशी कारली घ्यायची, ही घरच्या म्हणजे गावी आम्ही गेलेलो तर ते घरी वेल होता कारल्याचा शेतामध्ये, तर ही कारली आहेत ती भरपूर सारी आम्ही कारली घेऊन आलोय. तर याचं आपण आता मस्त छान याला स्वच्छ धुवून घेतले ते. आता ह्याला बारीक आपण चिरून घेऊया. अशी कोवळी थोडी अशी आहेत कारली तर चालतंय. तर त्याचं मस्त आपण छान लोणचं बनवूया आपण कारल्याचं. खूप छान लागतं चवीला, मस्तच एकदम टेस्टी, म्हणजे भाजीची सुद्धा गरज लागत नाही, मस्त खाऊ शकतो आपण बघा लोणचं याचं, एवढं छान लागतं. चपातीसोबत भाकरीसोबत एकदम टेस्टी असतंय. तर चला तर आपण आता ही पहिली कारली कट करून घेऊया. तुम्हाला दाखवते मी कट कशी करायची ती. चिरून घेऊया आपण. इकडचे तिकडचे बघा असे देठ काढून घ्यायचे हे थोडे थोडे, आणि कारलं मधून असं चिरायचं हे बघा. नंतर याला परत असा अर्धा भाग करायचा. जर बी एकदम कडक असेल तर बिया काढून टाकायच्या आपण थोड्या. हे बघा, हे असं काढायचं मधलं बी, हा गर काढून टाकायचा. सर्व आपण अशी कारली अशी काढायचं कारल्यांमधलं, फक्त हे असं ठेवायचं आहे. आणि अशा लांब फाकी करायच्या, म्हणजे असं हे बघा, हे असं आपण असं चिरून घ्यायचं, छोटे छोटे तुकडे असे लांब त्याचे करून घ्यायचे. तर आता आपण नाही बघा ही सर्व आपली कारली कट करून झाले आहेत बघा छान. तर अशी कट करून घ्यायची, छोटी मोठी चालेल, आणि अशी थोडीशी जाडसरच ठेवायची, एकदम पण पातळ नाही करायची, एकदम पण जाड नाही, असं ठेवलं तरी चालेल. आता आपण त्याला हळद मीठ लावूया. पहिला आपण त्याच्यावरती मीठ टाकूया. मीठ भरपूर टाकायचं बघा, भरपूर म्हणजे हा 1 चम्मच, 2 चम्मच, 3 चम्मच आणि हा 4 चम्मच. मीठ जास्त टाकायचं म्हणजे त्याला पाणी चांगलं सुटेल, म्हणून मीठ टाकायचं भरपूर. छान मिक्स करूया आता मीठ. असं सर्व कारल्याला मीठ चांगलं चोळून घ्यायचं बघा असं. आपण आता त्याच्यावरती हळद टाकूया. हळद पण 2-3 चमचे टाकायची बघा.
अशी आता हळद आणि हे चांगलंच असं मिक्स करायचं हाताने. तर हे मेन असते बघा, हळद मीठ लावून याला कॉटनच्या कपड्यामध्ये, सुती कपड्यामध्ये असं पातळ त्याच्यामध्ये बांधून ठेवायचं. म्हणजे याच्यातलं पाणी जे सुटणार ना आता मिठाचं हळदीचं, ते सगळं निचळून येणार. म्हणून असं याला आता हे झाले. आता आपण याला फडक्यामध्ये बांधून ठेवूया बघा. हा असा कॉटनचा कपडा घ्यायचा सुती पातळ, आणि त्याच्यावरती हे कारला आपलं असं सर्व होतं याच्यामध्ये बघा. आणि याला 7 ते 8 तासासाठी चांगलं बांधून असं नितळत ठेवायचं, म्हणजे त्याच्यातलं पाणी पूर्ण नितळणार बघा. हे बघा, असं ह्याला गाठ मारायची वरती आणि असं आपण कुठेतरी असं अडकवून ठेवायचं याला. हे बघा, म्हणजे ह्याच्यातलं सर्व पाणी आता नितळणार आहे हळद मिठाचं. तर असं 7 ते 8 तासासाठी ठेवायचं. तर आपण आता हे ठेवून देऊया नितळायला. आपलं कारल्यातलं बघा पाणी सगळं नितळलेलं आहे बघा. हे आता हे कपड्यातनं सोडून ह्याच्यामध्ये घेतलंय. तर हे बघा अजिबात पाणी राहिलेलं नाही त्याच्यामध्ये, एकदम मस्त सुकं झालंय ते. तर आता ह्याच्यासाठी आपल्याला मसाला बनवायला लागेल. तर मसाला बघा तुम्हाला दाखवते काय काय लागतंय साहित्य. मेथीदाणे आहेत हे 2 चमचे मोठे भरून घेतलेत मेथीदाणे, मोहरी आहे 2 चमचे आणि जिरं 2 चमचे. असा हा मसाला घ्यायचा आणि हलकासा गरम करायचा कढईमध्ये किंवा तव्यावरती, थोडासा हलकासाच गरम करायचा आणि याची बारीक मिक्सरला जाडसर, म्हणजे एकदम पण बारीक नाही एकदम पण जाड नाही, मीडियम अशी याला आपण वाटून घेऊया हे भाजून, म्हणजे आपल्याला ह्या कारल्यामध्ये मिक्स करायला होईल ना. तर त्यासाठी बघा थोडे कारल्यामध्ये टाकायला मी लसूण घेतलाय. हा 10-15 पाकळ्या लसूण आहे, तो पण अख्खा टाकायचा आहे ह्या कारल्यामध्ये, म्हणजे थोडा मस्त वास लागतो ना लसणाचा, पण छान लागतं. आपण लसूण पण खाऊ शकतो त्याच्यामध्ये, मग म्हणून हा लसूण टाकायचा. तर आता ही पावडर मी पहिली बनवून घेतो मसाल्याची. तर आपला मसाला बघा भाजून चांगला असा वाटून घेतलाय मिक्सरला बारीक करून, असा जाडसर ठेवायचा, एकदम बारीक नाही करायचा. हे बघा, आणि हात अजिबात ओले नाही पाहिजेत, हात एकदम स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे. म्हणजे आपल्या कारल्याला आता आपण मसाला लावायला मसाला सर्व आपण त्याच्यामध्ये टाकूया.
सर्व मसाला असं मिक्स करायचा, मीठ टाकायची गरज नाही, कारण आपण काल मीठ भरपूर टाकलेलं त्याच्यामध्ये, तर ते मीठ त्याच्यामध्ये त्याला लागलेलं असते कारल्याला, म्हणून मीठ टाकायचं नाही. हा सर्व मसाला असा छान सर्व कारल्याला ह्या लावून घ्यायचा. तुम्ही हे असं लोणचं बनवून बघा, एक नंबर लागतंय, अजिबात कडू लागत नाही, गॅरंटी आहे माझी. असं छान मसाला लावायचा आहे ना, असं चोळून चोळून मस्त. ही रेसिपी आहे माझ्या आईची आणि वडिलांची. छान ती लोकं मस्त असं कारल्याचं लोणचं बनवतात. तर मी गावी गेलेलं तर मला त्यांनी खायला दिलं. म्हटलं अरे वा किती छान लागते चवीला, कडू अजिबात लागत नाही. मला बोलले कारल्याचं लोणचं आहे. तर मी पण पहिल्यांदा असं केलं की बापरे कारल्याचं लोणचं. तर नंतर मी खाल्लं तेव्हा मला एकदम असं मी चकित झालो की अरे कारल्याचं लोणचं मला वाटतच नाही, अजिबात कडू नाही लागलं. तेव्हापासून आम्हाला खूप हे कारल्याचं लोणचं आवडतं, म्हणून असं आम्ही बनवत असतो. आणि असं नाही की उन्हाळ्यामध्येच बनवायला हवं कारल्याचं लोणचं किंवा ह्याचं आंब्याचं लोणचं कसं उन्हाळ्यामध्येच बनवतात, तसं ह्याचं काय नाही, पावसाळ्यात बनवा, उन्हाळ्यात बनवा, कधी पण बनवलं तरी हरकत नाही. असं छान होतंय बघा लोणचं. आता ह्याला एक तासभर तरी मसाल्याला आपण असं हा मसाला लावून ठेवायचा कारल्यांना, म्हणजे छान आपला मसाला पण कारल्यांना हे होतोय, लागतोय. मग त्यासाठी आपण आता काय करायला लागेल, हा एक तासभर आपण मसाला लावून ठेवायचा. नंतर आपण तेल एक टोपभर तेल गरम करायला ठेवायचं. तर मी पहिला आता तेल गरम करून घेणार आहे. मस्त कडकडीत एकदम तेल गरम करायचं बघा, म्हणजे आपलं कारल्याचं लोणचं खराब होणार नाही. तर हे म्हणजे तुमच्याकडे कसं, तुमच्याकडे जेवढे कारली तुम्ही कट करणार, तर जवळजवळ माझे ह्या 1 किलो कारली आहेत बघा, त्याचं हे लोणचं आहे. तर 1 किलोसाठी मला अर्धा लिटर तरी तेल लागणार, कारण कारले लोणच्याच्या वरती असं तेल राहिलं पाहिजे, इतपत आपल्याला हे तेल गरम करून घ्यायला लागणार आपल्याला. कडकडीत एकदम गरम करून थंड, एकदम थंड होऊ द्यायचं, पूर्ण थंड झालं पाहिजे, मग आपण त्याच्यामध्ये ओतायला होईल आपल्याला. तर चला तर मी आता पहिलं तेल गरम करायला ठेवणार आहे. तर आपलं 1-2 तास झाले ते मसाला लावून कारल्याला, तर आपण हे आता बरणीमध्ये भरूया. पहिलं हे सर्व असं पहिलं भरून घ्यायचं लोणचं याच्यामध्ये, असं बरणीमध्ये भरायचं. नंतर मग गरम केलेलं कडकडीत थंड झाल्यावर तेल याच्यामध्ये ओतायचं, असं सर्व भरून घ्यायचं.
एकदम बरणी भरून झाले बघा लोणचं मस्तच. हा सर्व मसाला असा त्याच्यामध्ये पुसून भरायचा सगळा. असं आपलं लोणचं भरून झाले बरणीमध्ये. आता फक्त याच्यामध्ये तेल ओतायचं थंड झाल्यावर की आपलं लोणचं तयार झालंय. तुम्ही 4 दिवसानंतर खाऊ शकता, 8 दिवसानंतर खाऊ शकता, एकदम मस्त लागतंय बघा. आता याच्यामध्ये मी आता थंड झालं तेल की ओतणार आहे.
हे बघा आपलं लोणचं तेल टाकून तयार झालंय बघा. असं एक लोणच्याच्या वरती असं तेल आलं पाहिजे बघा वरती भरून असं, म्हणजे अजिबात त्याला बुरशी वगैरे येत नाही. तुम्ही असं बाहेर हे लोणच्याची बरणी ठेवली तरी पण चालते किंवा फ्रीजमध्ये ठेवली तरी पण चालते. तर असं आणि 4 ते 5 दिवसात खायला चालू केलं मस्तच आपलं लोणचं तयार होतंय बघा. हे असं मसाला किंवा लसूण वगैरे सगळं मस्त झालंय. तर असं लोणचं कारल्याचं तुम्ही बनवून बघा, एक नंबर. आणि चवीला तर एवढं छान लागतंय ना, एक घास जास्त खाशीला तुम्ही, असं एवढं चांगलं लागतंय. तुम्ही नुसतं खाल्लं तरी चालेल किंवा जेवणासोबत थोडंसं चवीला घेतलं तरी सुद्धा चालेल. तर असं तुम्ही बनवून बघा. आणि असं तेल वरती ठेवा आपण लोणच्याच्या, हे मेन असते बघा, याच्यावरती तेल असेल तर अजिबात बुरशी लागत नाही त्याला. वर्षभर तुमचं लोणचं अजिबात खराब होणार नाही. काढतावेळी पण स्वच्छ चमच घ्यायचा, म्हणजे ओला नसला पाहिजे. आणि त्यांना आपण असं तेल असं नितळून असं घ्यायचं खायला काढून. तर असं तुम्ही लोणचं बनवून बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला कारल्याचा लोणच्याचा तो नक्की मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. आणि हो, माझ्या चॅनेलला जाता जाता सबस्क्राईब करा आठवणीने. धन्यवाद.